नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात कारल्याची भाजी. कारले रात्रीच कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये लिंबू आणि मीठ घालून भिजू घातलेले होते. आता यामध्ये आपण चिंच घालून धुवून घेऊयात. त्यानंतर आपण कारले भाजून घेऊयात. छानपैकी तेल तापलेलं आहे, मोहरी घालूयात. त्यानंतर जिरे, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपण कांदा घालूयात. त्यानंतर टोमॅटो घालूयात, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी हळद, काळ तिखट, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर भाजून घेतलेली कारली घालूयात. चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण थोडासा गूळ घालून घेऊयात. त्यानंतर शेंगदाणे भाजून घेतलेलं कूट घालूयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊयात. कारल्याची भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.